प्रियकराने डोक्यात दगड घालून प्रेयसीची निर्घृण हत्या केल्याची खळबळजनक घटना पालघर तालुक्यात घडली आहे. हत्या करून फरार झालेल्या तरुणाला पोलिसांनी अटक केली. पालघर तालुक्यातील मुरबे येथे राहणाऱ्या प्रियकराने आपल्या प्रेयसीची प्रेमसंबंधात भांडण झाल्याने डोक्यात दगड घालून निर्घृण हत्या केल्याची घटना पालघर जिल्ह्यातील मुरबे येथे घडली आहे. स्नेहा पुरुषोत्तम चौधरी, वय वर्षे 19 असे हत्या झालेल्या दुर्दैवी तरुणीचे नाव असून तिची हत्या करून फरार झालेला प्रियकर सुमित नवनीत तांडेल, वय 21 वर्षी याला सोमवारी संध्याकाळी सातपाटी येथून पोलिसांनी ताब्यात घेतले. स्नेहा चौधरी आणि तिचा प्रियकर सुमित तांडेल हे मुरबे या एकाच गावात राहणारे असून तारापूर औद्योगिक वसाहतीमधील कारखान्यात काम करत होते. सोमवारी सकाळी नेहमीप्रमाणे 8 वाजेच्या सुमारास दोघेही आपापल्या घरातून कामावर जाण्यासाठी निघाले असताना मध्येच कुंभवली गावाजवळ रस्त्यात दोघांमध्ये भांडण सुरू झालं. भांडणादरम्यान सुमित याने स्नेहाच्या डोक्यावर दगडाने वार करून तिला रक्तबंबाळ केलं. बोईसर पोलिसांनी स्थानिक नागरिकांसह खाजन परिसरात शोध मोहीम सुरू केली. दुपारी 2 वाजेच्या सुमारास स्नेहा चौधरी हिचा मृतदेह खाजन परिसरात सापडला. बोईसर पोलिसांनी तात्काळ तपासाची चक्रे फिरवत खून करून पसार झालेल्या आरोपी सुमित तांडेल याला सातपाटी येथून ताब्यात घेऊन अटक केली आहे. तर स्नेहा हिचा मृतदेह शवविच्छेदनासाठी तारापूर प्राथमिक आरोग्य केंद्रात नेण्यात आला. या प्रकरणी पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी विकास नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक शिरीष पवार हे अधिक तपास करत आहेत.